हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी अर्चना दिघे तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Crazy spice house ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे शुक्रवार, पूजेचा दुसरा दिवस. काय होतं की सगळेजण पूजा वगैरे आपण सगळं करतो, पण उत्तर पूजा करणं तेही तेवढंच महत्त्वाचं असतं आणि व्यवस्थित करणं तेही तेवढंच महत्त्वाचं असतं. सो मी जी काही पूजा मांडली होती त्याची मी उत्तर पूजा करत आहे. तर मी उत्तर पूजा करताना हे सगळं काढून घेते, तांदूळ वगैरे ते तसेच ठेवते, कारण आपल्याला चार गुरुवारला ते तांदूळ यूज करायचे असतात. नारळ पण ठेवते, कारण तोही आपल्याला वापरायचा असतो. मग त्याच्यानंतर हे पानं वगैरे घेऊन मी ते सगळे चार घ चारी कोपऱ्यामध्ये घराच्या ठेवते. आणि हे जे आपण हा घ याच्यामध्ये कलशामध्ये पाणी ठेवतो ते पाणी सगळं मी झाडांना टाकते, तुळशीला वगैरे आणि बाकीचं झाडांना वगैरे सगळं टाकते. देव आणि हे सगळं केल्याच्यानंतर देवपूजा करायची होती, सो देवपूजा वगैरे करून घेते. आणि मग तुम्ही पाहाच मी जे काही आज जे काही करणार आहे मी ते सगळं तुम्ही त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे माझं हॉलच्या गॅलरीमधला जो व्ह्यू आहे समोरचा तो दिसतो. सकाळपासून पूर्ण सगळं फॉग फॉग आहे की म्हणजे धुकं म्हणावं की सगळं पोल्युशन माहिती नाही. आणि माझ्या अपोजिट साईडला माझ्या किचनच्या खिडकीमधनं इकडच्या साईडचा रोड दिसतो. तर माझ्याकडे दोन्ही आहेत, म्हणजे ॲक्च्युली सकाळचा उगवतीचा सूर्यसुद्धा प्रकाश आतमध्ये येतो घरामध्ये आणि मावळतीच्या सूर्याचा प्रकाशसुद्धा येतो. त्याच्यानंतर मग उठलं म्हटलं तर स पूजा झाली होती तर किचन वगैरे सगळं पुसून घेतला. किती नाही वाट खूप धूळ येते आमच्याकडे, म्हणजे ना दिसत नाही अजिबात पण आहे ना, भयंकर धूळ आहे. आणि खूप अशी ती एकदम अशी स्टिकवाली धूळ आहे. सो पुसून घेतला आणि मग चहा ठेवला. भाजीची तयारी करायची होती. आज मटकीची भाजी बनवणार आहे, मटकीचं पातळ कालवण आणि भाकरी वगैरे. तर मग त्याचीच तयारी चालू होती माझी. तर मी तर कधीतरी ना म्हणजे असं कांदा कापून कांद्याची फोडणी देऊन पण हे करते. आणि हे बघा माझं घरामध्ये सकाळचं माझ्या किचनच्या खिडकीमधून सकाळचा सूर्य दिसतो येताना, उगवताना. आणि चहा झाला होता तर मग म्हटलं चहा घ्यावा. माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं आणि आता जेवण पण झालं होतं. त्याच्यानंतर मग स्वयंपाकाची भांडी, जेवणाची भांडे सगळं उरकायला लागतं. त्यातल्या त्यात काल केळं होती, त्याच्यामुळे रेयांश झालं होतं की काही कर पण मला बनाना शेक बनवून दे. सो ते याच्यामध्ये जोपर्यंत देत नाही ना तोपर्यंत तो काही शांत बसत नाही. मग तो बनाना शेक बनवून दिला. त्याच्यानंतर मग किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतला. मी मला तरी असं वाटतं, म्हणजे माझं मला स्वतःला असं वाटतं, मी कमीत कमी दिवसातून पाच ते सहा वेळा किचन प्लॅटफॉर्म नुसता पुसत असेल. कारण ते याचं असं घाण किचन म्हटलं, थोडं जरी असं धूळ वगैरे बसली जमतच नाही आपल्याला ते. मग ते झालं होतं, किचन पुसून घेतला. त्याच्यानंतर रेयांश आला होता, तो मला म्हणतो की आमच्या टीचरने सांगितलेलं आहे की आहे ना तुम्ही दुसऱ्यांना हेल्प केली पाहिजे कामासाठी, मग मी तुला भांडी घासू लागू का, मी तुला किचन पुसू लागू का. तो काम करायची त्याची इच्छा असते, पण काय होतं ना, काम करण्याच्या चक्करमध्ये ना तो काम वाढवून ठेवतो मला आणखीन, पण कमी नाही होत माझं काम. मग ते चाललं होतं की मला दोन तरी भांडी घासू दे, मी तुला माझी प्लेट तरी मी माझी स्वतः धुतो. टीचरनी सांगितलेलं आहे की खुदची पे खुदची प्लेट खुद धुवायची असते असं, म्हणजे अर्धी हिंदी अर्धी मराठी असं मध्ये मध्ये बोलत असतो. मग नाही म्हणतं तर तो म्हटलं देच ना प्लीज मला दोनच दोनच घासायला दे. मग दिलं तर काय करणार, पोरांना पण त्यात आपण देणार का करायला लावणार तरच मग त्यांना पण सवय लागते. मग ते झाल्याच्यानंतर मला झाड लावायचं होतं, मी झाड आणलं होतं ते. तर मग आता म्हटलं झाड लावून घ्यायचं. मग तो म्हटलं की मी पण तुला मदत करू लागतो. मग तसं पण झाडांना पाणी घालायचं काम त्याचंच असतं डेली वगैरे. तर मग आलो, मग त्याची मध्येच मग मी तुला मदत करतो, हे करतो ते करतो. तर हे मी गुलाबाचं झाड आणलं होतं, ते हे लावायचं राहून गेलंच होतं माझ्याकडनं. तर म्हटलं आज चला टाईम आहे तर लावूनच घेते. तर अजून पण एक झाड एक दोन झाडं आणायचे आहेत मला. पण झाड लावायला गेले, थोडंसं फोडायला गेले तर ते पूर्णच माती निघून आली त्याची. आणि मग ते तसंच दाबून वगैरे कुंडी लावून घेतली. सेम मला देना, मी टाकतो खत, मग मी याच्यामध्ये मिक्स करतो. म्हणजे मी त्या मुलांचं कसं असतं ना की त्यांना ना मदत करायची असते बस. पण काय कधी कधी मदत करायच्या चक्करमध्ये काम वाढवून ठेवतात, कधी कधी होते पण मदत असं.
तर असा माझा हा आजचा busy दिवस होता. म्हणजे सकाळची उत्तर पूजा, त्याच्यानंतर सगळं घरातलं आवरणं वगैरे आणि हे झाड लावणं, त्यातल्या त्यात रेयांशमध्ये लुडबुड. तर आजचा तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडती आवडत असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हे पहा, म मी म्हटलं ना माझ्याकडे संध्याकाळचं ऊनसुद्धा येतं, तर हे माझ्या देवाऱ्यावरती संध्याकाळचं मावळतीच्या सूर्याचं ऊन येतं.